नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
जगेंतर समाजासाठी आणि मरेंतर समाजासाठी ही घोर घोर प्रतिज्ञा करून साहेबांनी आज 44 वर्ष झाले. आजचा दिवस मातंग समाजासाठी मागाचा मातंग झालेला दिवस आहे. आपल्याला गुलामगिरीमधून गोपले साहेबांनी हटविलेला आहे.
44वा मातंग समाज क्रांतीचक्र परिवर्तन दिन मुंबईत साजरा करण्यात आला. जगेंतर समाजासाठी आणि मरेलतर समाजासाठी अशी घोर प्रतिज्ञा घेऊन मातंग समाजाच्या सर्वांगीण विकासाकरिता बहुजन मातंग समाजाचे लोकनेते क्रांतीसम्राट बाबासाहेब गोपले यांनी कल्याण मोहनागाव इथे अखिल भारतीय मातंग संघाची स्थापना करून क्रांतीची मशाल पेटवली. तो दिवस म्हणजे मातंग समाज क्रांतीचक्र परिवर्तन दिन. अशा हा 44वा क्रांतीचक्र परिवर्तन दिन अखिल भारतीय मातंग संघ भारतीय बहुजन आघाडीच्या अध्यक्षा क्रांतीज्योती कुसुमताई गोपले यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईत मानखुर्द लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नगर येथील डॉक्टर बाबासाहेब गोपले भवनात साजरा करण्यात आला. अशा या 44व्या मातंग समाज क्रांतीचक्र परिवर्तन दिनानिमित्त पुन्हा एकदा मातंग समाजाच्या स्वतंत्र 8% आरक्षणाची मशाल पेटवण्यात आली.
माता कुसुमताई तुम आगे बढ़ो, माता कुसुमताई तुम आगे बढ़ो. विलास बाबांचा, विलास बाबांचा, अखिल भारतीय मातंग संघांचा, अखिल भारतीय मातंग संघांचा.
मानखुर्द येथील डॉक्टर बाबासाहेब गोपले भवनात पार पडलेल्या या 44व्या मातंग समाज क्रांतीच्या परिवर्तन दिन कार्यक्रमास क्रांतीज्योती कुसुमताई गोपले यांच्या समवेत जनाबाई वैरागड, उमेश चव्हाण, अशोक अंभोरे, हरिचंद्र पाटोळे, रमेश लोखंडे, तुळशीराम ताठे, मारुती दुधाणे, हरिभाऊ गायकवाड, कचराबाई लोंढे, उत्तम कसबे, नंदाताई, सीताबाई धुमाळ, प्रयागबाई पोळ, सावित्रीबाई, शशिकला गायकवाड, संगीताबाई रणखांब, रवी थोरात, आबा रणपिसे, साहेबराव साळवे, बंडू चांदणे, चांगदेव गालफाडे, प्रकाश जाधव, विमलबाई मानवतकर, अनिता इंगळे, मारुती भानुदास खंदारे, महादेव ठोंबरे, वेणुताई आहेर, सविता दासरे, शोभाताई लोंढे, गोविंद शेळके, उत्तम ढगे, ज्ञानोबा शेळके, पंडित घोडे, धर्मा हनवते, शोभाबाई बडवणे, सुदाम आवाडे, विष्णू गायकवाड, रुक्मिणी कांबळे, काका गवळी, बीजी गायकवाड, द्वारकाबाई लोंढे, पांडुरंग गायकवाड यांच्यासह राज्यभरातून आलेले अखिल भारतीय मातंग संघाचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
अखिल भारतीय मातंग संघ भारतीय बहुजन आघाडी बाबासाहेब गोपले सेना, विलास गोपले विद्यार्थी सेना, भारतीय बहुजन आघाडी, क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले भवन, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेनगर, वीर जिजामाता भोसले मार्ग, मुंबई 43. आज क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले साहेबांनी मोहना गाव, तालुका कल्याण, जिल्हा ठाण्यामध्ये जगेंतर समाजासाठी, मरेंतर समाजासाठी 17 जानेवारी 1982ला गोपले साहेबांनी शपथ घेतलेला आजचा क्रांती मातंग समाज क्रांती चक्र परिवर्तन दिन 44वा आज क्रांती महाराष्ट्राची राजधानी मुंबई बाबासाहेब गोपले भवनमध्ये मातंग समाज क्रांती चक्र परिवर्तन दिन 44वा आज आपण साजरा करीत आहोत. परभणी, हिंगोली, वाशिम, अमरावती, बुलढाणा, नाशिक, तसेच जालना, संभाजीनगर, हिंगोली, सर्व परभणी, सगळ्या मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मुंबई, ठाणे, पुणे, तसेच पूर्ण राज्यामधून हा समाज येऊन आज क्रांती सम्राट गोपले साहेबाच्या भवनमध्ये येऊन गोपले साहेबाच्या फोटोला आणि पुतळ्याला नतमस्तक होऊन साहेबांनी ह्या समाजाला प्रेरणा दिलेली आहे. जगेंतर समाजासाठी आणि मरेंतर समाजासाठी ही घोर घोर प्रतिज्ञा करून साहेबांनी आज 44 वर्ष झाले. आजचा दिवस मातंग समाजासाठी मांगाचा मातंग झालेला दिवस आहे. आपल्याला गुलामगिरीमधून गोपले साहेबांनी हटविलेला आहे. आपला सनई बाज्या, डपडे, अंधश्रद्धा, देहदान, सुटे गिराण, आपल्या ह्या सगळ्या गोष्टी गोपले साहेबांनी 17 जानेवारी 1982ला सोडायला लावलेल्या आहेत. आपण तुम्ही मांगाचे मातंग होऊन आजचा दिवस पवित्र झालेला आहे. गोपले साहेबामुळं आज तुम्ही राज्याच्या महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये मुंबईमधून आलात तर खरोखरच या गोपले साहेबाच्या कार्याला तुम्ही सलाम केलेला आहे. तर साहेबाची क्रांती तुमच्या जीवावर आहे. आज कुसुमताई गोपले ह्या देखील तुमच्या जीवावर, तुमच्या मानेवर मान कुसुमताई गोपले यांनी टाकलेली आहे. साहेब आज जाऊन 10 वर्ष झाले, 21 ऑगस्ट 1916ला, तर 16ला आज आपल्या क्रांतीमध्ये गोपले साहेबाचं एकही असं गाव नाही तिथं गोपले साहेबाची शाखा नाही. तर ह्या गावगावच्या शाखा गोपले साहेबाच्या आहेत. तरी बंदुकीतल्या गोळ्या संपतीला, पेनाची शाई संपल, पण चंद्रसूर्यासारखी गोपले साहेबाची क्रांती सत्यच राहणार आहे. ही सत्य कधी लपणार नाही. त्यासाठी गोपले साहेबाचा जन्मास यावं आणि मुंबई पाहावं, जन्मास यावं आणि बाबासाहेब गोपल्याच्या भवनमध्ये येऊन दर्शन घेऊन या पवित्र जाग्याला नतमस्तक होऊन जावं. ह्या ठिकाणी आल्याच आपल्या जीवनामधल्या सगळ्या वाईट प्रसंग निघून जातात. ही पवित्र जागा आहे. साहेब ह्या ठिकाणी बसत होते म्हणून आपण ह्या राज्यामध्ये भरपूर वस्ती आहेत, पण ही एकमेव वस्ती ही मानखुर्दचं साठेनगर म्हणजे गोपले साहेबाची अंत्ययात्रा इथून शिवाजी पार्कला गेलेली आहे. तरी साहेबाला राज्याचे मुख्यमंत्र्यांनी देखील तिरंगी झेंड्याची सलामी दिली आणि साहेबाचं या कार्याचं स्वागतच केलं. पण तुम्ही एवढ्या महान आमच्या रणरागिणी गीताच्या माध्यमातून क्रांतीचा उजाळा केला, तर खरोखर कुसुमताई गोपल्याला आणखी बी ऊर्जा आलेली आहे. साहेब आणि विलास बाळ गेले, पण तुम्ही लाखाच्या ठाई साहेबाच्या शब्दाचा मान राखून तुम्ही घरदार सोडून इथं मुंबई पस्तर आलात. तर खरोखर साहेब बोलत होते की माझ्या शरीराच्या चमडा काढून तुमच्या पायात चप्पल का करायला दिली तरी मी कमीच पडणार आहे. तसं मी देखील माझ्या चमड्याची चप्पल तुम्हाला दिली तर मी तुमचं कार्य माझ्यापेक्षा त्यागवान आहोत तुम्ही.
कुसुमताई तुम आगे बढ़ो.
साहेब गेले म्हणून संपलं नाही, तर 7 पिढीचं साहेबांनी मागाचं मातंग केलंय, अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ केलंय, अण्णाभाऊच्या नावानं पुरस्कार मुंबईमध्ये 10-10 कोटीचे घरं दिले तर माझ्या समाजाला 25-25 लाखाचे. सगळ्या गुलामीतून हा हटविलाय. लोकांच्या घरी डपडे वाजवाय जाऊन 2 भाकरी आणून खायचं बंद केले साहेबांनी. झाडू बनवून दिला तर त्याचा 100 रुपये घ्यायचे, अशा साहेबांनी सगळ्याला हे करून ठेवलेला आहे. मातंग समाजाला 8% आरक्षण मिळण्यासाठी गोपले साहेबांनी आझाद मैदानावर बसून 5 वर्षे क्रांतीवीर लहुजी साळवे मातंग समाज अभ्यास आयोग हा देखील स्थापन केला. त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे, त्याच्या शिफारशी लागू कराव्या. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबाला आम्ही मंत्रालयात जाऊन वेळोवेळी त्यांना निवेदन देत असतो. पाठपुरावा करायचा असते. अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ मातंग समाजाची आर्थिक वाहिनी सुधारण्यासाठी केले, पण आता 1-1 लाखाचे प्रकरण मंजूर म्हणजे चालू आहे. कुणाला मिळालं नाही, कुणाला मिळेल, पण आपला जिद्द सोडायची नाही. तर ही कार्य आपल्याला चालू ठेवावं लागणार आहे. आता संध्याकाळी एक युवा नेता योगेश छगन शिंदे, त्या मुलानं गोपले साहेबाचे निधन झाल्यानंतर मोठे मोठे कार्यक्रम करून ती चळवळ साहेबाचा आदर्श घेऊन त्यांना क्रांती जागी ठेवलेला आहे. पिवळा झेंडा 8% आरक्षण.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.